आता सुनील भाऊंच्याबद्दल बोलायचं झालं तर तसे माझे मित्रच होते, स्वतः भाजपमध्ये होते, नंतर आता पवार साहेबांबरोबर आले आणि आता दादांबरोबर गेलेले आहेत. त्यामुळे त्याबद्दल आपण काय बोलणार. मावळ ही तशी स्वाभिमानी भूमी आहे, तिथली लोकं स्वाभिमानी आहेत. मावळबद्दल आपण जेव्हा विचार करतो तेव्हा आपल्याला मावळा आठवतो आणि मावळा म्हणजे स्वाभिमानी माणूस. प्रत्येक व्यक्ती तिथं स्वाभिमानी आहे. आणि अशाच परिस्थितीमध्ये आत्ताचे तिथले लोकप्रतिनिधी सुनील भाऊ जे आहेत त्यांच्यात अहंकार वाढल्यासारखा वाटतोय. कदाचित सत्तेत आहेत, BJP पक्षाबरोबर आहेत, त्यामुळे एक अहंकार वाढल्यामुळेच कदाचित आज साहेबांवर बोलण्याचं धाडस तिथं केलं गेलं. धाडस भीतीपोटी मी म्हणत नाही, आदराने. आता ठीक आहे, त्यांचा जो अहंकार आहे तो कसा काय उतरवायचा हे लोकच तिथं ठरवतील. अहंकार वाढण्याचं अजून एक कारण असेल, त्यांचे जे विरोधक आहेत ते भाजपचे आहेत, भेगडे, ते तसेच सक्रिय जास्त नाही आहेत, त्यामुळे तशी त्यांच्यापासून भीती काय जास्त ह्यांना वाटते असं वाटत नाही. आणि भाजपबरोबरच आता ह्यांचा पक्ष गेल्यामुळे ती भीती राहिलेली नाही. तसंच त्यांच्याबरोबर नाही तर त्यांच्या विरोधात अजून एक व्यक्ती होते, पण त्यांचा आम्ही पेपरमध्ये जे ऐकलं त्यांचा मर्डर झाला असं कुठंतरी ऐकलं, त्यामुळे त्यांच्या विरोधात आता कुणीच राहिलं नाही असं कदाचित त्या भावामध्ये नाही तर अहंकारामध्ये ते आज आहेत. त्यामुळे अहंकारातून त्यांनी साहेबांबद्दल वक्तव्य केलं, त्याचा निषेध आम्ही करतोच आणि त्याचं योग्य असं उत्तर पवार साहेबांनी दिलंच आहे. आणि महत्त्वाचं काय की मावळची स्वाभिमानी जनता लवकरच ते उत्तर देईल. राहिला प्रश्न माझ्यावर बोलण्याचा, मी एवढंच म्हणेल की 12 आमदार असे आहेत भाजपचे आणि मराठवाड्यातले एक नेते त्याचा पुढाकार घेतात, भाजपचे नाही अजितदादा पक्षाचे, ते भाजपचं चिन्हावर लढायला तयार आहेत. आणि 22 आमदार हे भाजपबरोबर जायला तयार नाहीत आणि त्यांना एक कुठंतरी असं एक मनामध्ये भावना झालेली आहे की आपण जर आहे तिथं राहिलो आणि साहेबांबरोबर जर नाही गेलो तर आपण निवडून येणार नाही. एक हक्काने मी सांगू शकतो की सुनील शेळके हे 22 मधले नाही आहेत, ते 12 मधले आहेत. त्यांना परत एकदा भाजपच्या चिन्हावर लढायचे आणि त्यामुळेच आता ते वेगळे वेगळे वक्तव्य करतायत. त्यामुळे त्यांच्यावर अजून जास्त बोलून लोकांचा सुद्धा मी वेळ घेणार नाही.
पण मग तुम्ही जे 22 आकडा सांगतात ते परत येण्याचे पुढे संकेत देत आहेत तू पुन्हा एकदा पवार साहेबांसोबत?
तुम्हाला हे जाणवेल हळूहळू.
पुढे जसं लोकसभा संपेल, लोकसभेच्या काळामध्ये सुद्धा कुठला आमदार ॲक्टिव्ह आहे, कुठला नाही ॲक्टिव्ह हे आपल्याला बघायला मिळेल. आणि जशी लोकसभा संपेल त्यानंतर मग आपल्याला सगळ्यांना सिद्धच होईल कोण कुठं आहे.
सुनील शेळकेंच्या बाबतीत तुम्ही जो काही दावा करतायत की ते भाजपच्या चिन्हावरती या पुढच्या काळात निवडणूक लढवण्याची शक्यता व्यक्त करताय तुम्ही.
अशी चर्चा तरी आहे. मराठवाड्यातले एक जे नेते असतील त्यांचं नावही लवकरच पुढे येईल, आपोआप येईल, काय आम्ही ते आणेल असं नाही. आणि तसंच त्यांच्याबरोबर असणारे जे बार आहेत त्यात चर्चा सुनील शेळकेंची सुद्धा आहे. आणि सुनील शेळके आता नेते झालेले आहेत, त्यामुळे काही लोकांशी सातत्याने चर्चा करून अजून 12चा 13 आकडा कसा होईल यासाठी सुद्धा कदाचित ते पुढाकार घेत असावेत.
दुसरीकडे आज ज्यावेळी पवार साहेबांनी त्यांच्याबद्दलचं जे वक्तव्य केलं त्यानंतर सुनील शेळकेंनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की तुम्ही 8 दिवसात हे सिद्ध करून दाखवा, मी अशा पद्धतीने कोणाला धमकी दिली असेल, अन्यथा मी राज्यभर सांगत फिरणार की पवार साहेब खोटं बोलत होते.
आता काय आहे, भाजपबरोबर गेल्यानंतर सुनील शेळकेंमध्ये अहंकार वाढला आहे. अहंकार वाढल्यानंतर मग अशा पद्धतीचे वक्तव्य ते करतायत. आणि साहेबांबद्दल तुम्ही अशा लेवलला आणि एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन तुम्ही बोलणार असाल तर सामान्य लोकांबद्दल तुम्ही काय करणार आहात? ठीक आहे, आम्ही समजू शकतो BJP बरोबर नाही तर सत्तेत जाण्याची वेगळी वेगळी कारणं आहेत. काही पोलिसांची असू शकतात, त्यांचे काही व्यवसाय आहेत तेही असू शकतात. मग अशी जर कारणं असतील, त्याच्यामुळे जर तुमचे हात अडकले असतील तर शांत बसावं. आता हे जे काय तुम्ही साहेबांबद्दल बोललेलं आहात त्याचे उत्तर लोकच देतील. आणि त्याच्याचबरोबर तिथे जे काही माजी आमदार आहेत त्यांनीसुद्धा या बाबतीतलं स्पष्टीकरण दिलेलं आहे की त्यांनासुद्धा धमकी ही तिथे असणाऱ्या आमदारांनी दिलेली आहे. आता त्यांचे नेतेच जर गुंडांना जवळ करत असतील, गुंडांना घेऊन फोटो काढत असतील, नाहीतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याबरोबर गुंड जर रील काढत असतील तर मग साहजिकच आहे काही लोकांना धमकी देणं हे आपला हक्क वाटायला लागला आहे असं वाटतं.